भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका वन डे मालिका वेळापत्रक जाहीर. तर हे सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, आताच भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यामध्ये कसोटी मालिका संपली. या कसोटी मालिकेमध्ये भारताचा साऊथ आफ्रिकेकडून 2-0 असा पराभव झाला. दोन्ही कसोटी सामन्यामध्ये भारताला पराभव पत्करावा लागला. भारताची निराशाजनक कामगिरी झाली. तर आता साऊथ आफ्रिकेविरुद्धच वन डे मालिका सुरू होणार आहे. 30 नोव्हेंबरपासून या वन डे मालिकेला सुरुवात होणार आहे. यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपल्याला खेळताना दिसणार आहेत. आपण पाहूया संपूर्ण वन डे मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला वन डे सामना 30 नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना 3 डिसेंबर रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि तिसरा वन डे सामना 6 डिसेंबर रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे सर्व वन डे सामने भारतीय टायमिंगनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होतील. 1 वाजता टॉस होईल आणि 1:30 वाजता हे सर्व सामने सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कसोटीमधील बदला भारताची टीम वन डेमध्ये घेईल का आणि वन डेमध्ये साऊथ आफ्रिकेचा भारत पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या अपडेटसाठी आमचा क्रिकेट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.